रायंगण प्रकल्पाला पर्यटन स्थळ घोषित करण्यात दिरंगाई करत असल्यानं राष्ट्रवादीच्या दीपांजलीताई गावित यांनी दिला उपोषणाचा इशारा. दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक यांना राष्ट्रवादीच्या काँग्रेस पक्षाच्या महिला पदाधिकारी दीपांजलीताई गावित, प्रदेश सचिव तथा यवतमाळ जिल्हा निरीक्षक यांनी निवेदन दिलं. दिलेल्या निवेदनावर नमूद केलंय की नवापूर तालुक्यातील रायंगण प्रकल्प बोरपाडा, तालुका नवापूर इथं नवीन पर्यटन स्थळ घोषित करण्यासंबंधी 12 जानेवारी 2026 रोजी निवेदन दिलं, परंतु आजपर्यंत कोणती ठोस कारवाई नसल्यानं आदिवासी समाजाचं भलं होईल असं नंदुरबार जिल्हा प्रशासनाला मान्य नाही असे निदर्शनास येत आहे. दिनांक 12 जानेवारी 2026 पासून बेमुदत उपोषणास बसण्याची परवानगी देण्यात यावी. तसेच मला व ग्रामपंचायत बोरपाडा, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, नागरिक यांचे बरे वाईट झाल्यास सर्वस्वी जबाबदारी जिल्हाधिकारी नंदुरबार, जिल्हा पोलीस अधीक्षक नंदुरबार, विसरवाडी पोलीस ठाणे, जिल्हा नियोजन समिती नंदुरबार, जिल्हा परिषद नंदुरबार, ग्रामपंचायत विभाग व सर्व यंत्रणा कर्मचारी जबाबदार राहणार याची नोंद घ्यावी असं निवेदनात नमूद आहे. निवेदनावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या प्रदेश सचिव महिला सौ दीपांजली गावित, ग्रामपंचायत सदस्य इंद्रास गावित, सौ मंजुळा गावित, कुमार कृपा गावित, सौ शैला गावित, सौ वंदना गावित, श्री राहुल गावित, मनोज गावित, योहान गावित आदी गावकऱ्यांच्या निवेदनावर सह्या आहेत.
मागणी एकच आहे की आजपर्यंत आम्ही जून महिन्यापासून कंटिन्युअसली पत्रव्यवहार करत आहोत. पर्यटन स्थळासाठी आम्ही नवीन प्रकल्प मागितलेला आहे. बोरपाडा या गावाला रायंगण प्रकल्प म्हणून त्याला उद्देशलं जातं. या ठिकाणी आमचा डॅम आहे, नैसर्गिक वातावरण आहे. या ठिकाणी अनेक लोक फेरफटका मारायला येतात किंवा सहलीसाठी येत असतात. तर या ठिकाणी आम्हाला जे आहे ते नवीन प्रकल्प उभारून देण्यात यावा. पर्यटन मंत्र्यांचं सुद्धा यांना पत्र आलेलं आहे, परंतु हे दुर्लक्षित करत आहे आणि हे दुर्लक्ष आम्ही दूर करण्यासाठी आम्हाला हा प्रकल्प आमच्या गावासाठीच नव्हे तर आजूबाजूच्या 8-9 गावांना या म्हणजे प्रकल्पापासून रोजगार मिळू शकतो, म्हणून आम्ही यासाठी प्रयत्न करत आहोत आणि हा प्रकल्प आमचा उभारलाच गेला पाहिजे. या ठिकाणी नवापूर तालुक्यामध्ये, नवापूर विधानसभेमध्ये एक नाविन्य आणि नवीन असा प्रकल्प उभा राहील अशी आम्ही आशा बाळगतो. आम्ही उपोषणाची तारीख ही 12 तारखेलाच दिलेली होती आणि या 12 तारखेला तारीख दिली असताना सुद्धा अजूनपर्यंत यांनी आम्हाला प्रत्युत्तर दिलेलं नाही. त्यामुळे आम्ही 21 तारखेपासून बोरपाड्या गावाचे ग्रामस्थ तसेच आजूबाजूचे जे काही आहेत गावं तेथीलही लोक आमच्यासोबत उपोषणास बसतील याची आम्ही तयारी केलेली आहे. धन्यवाद. पूर्ण नाही झाली तर आम्ही उठणार नाही, जीव जाऊपर्यंत मी उठणार नाही याची मी ग्वाही देते.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.